Vlog बनवायला आले होते आणि पाऊस आला तर धावत घरी चालले. तुमच्यासोबत पण असं झालंय का सांगा मला. मी जाते, बाय बाय. नमस्कार, मी Kokankanya Suchita स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आता कोकणात आले आणि म्हटल्यानंतर कोकण कोकण एक्सप्लोअर करणार नाही असं होईल का? गणपतीच्या दिवसामध्ये सगळीकडे आमच्या कोकणामध्ये खूप जास्त आनंदमयी वातावरण झालेलं असतं आणि त्यात ही अशी हिरवळ. म्हटलं चला जाऊन आपल्या मागची थोडीशी एक छोटीशी नदी, नदी पण नाही म्हणता येणार त्याला, छोटासा पर्या आहे. कोकणात राहणाऱ्यांना माहिती असेल पर्या म्हणजे काय. सो मी तिकडे चाललेली आहे, चला माझ्यासोबत. आता मी तुम्हाला जाताना ना ज्या ज्या गोष्टी दिसतील ना कोकणामध्ये त्या सगळ्या दाखवणार आहे. स्पेशली हिला तेरीचं पान म्हणतात. आमच्या कोकणामध्ये तेरीच्या पानाची भाजी केली जाते. त्याच्यानंतर हे आहे सागाचं पान. हे हाताला चोळल्यानंतर याच्यामध्ये लाल कलर येतो. हे बघा, मी जास्त करून दाखवणार नाही because हे माहिती आहे खूप लोकांना. सो आता जाता जाता मला ज्या ज्या गोष्टी दिसतील ना त्या सगळ्या तुम्हाला मी दाखवणार आहे. ही आहे चिचणीचं झाड. चिचण्या माहीत असतील, ज्या या सीझनमध्ये गणपतीमध्ये होतात, पण सध्या अजून झालेल्या नाही आहेत. त्या झाल्या असं तुम्हाला मी नक्की दाखवलं असतं. सो चला आपण जाऊया पुढे. हा आहे टाकला. हा आहे ना काही कोकणातल्या काही भागांमध्ये गुरांना खायला दिला जातो आणि काही ठिकाणी त्याची भाजी करून स्वतः आपण म्हणजे माणसंच खातात. सो डिपेंड करतं की कोण खातं. तुम्ही खाता का टाकल्याची भाजी, मला नक्की सांगा. सो चला, हे मोस्ट फेवरेट कोकणातलं जे गणपतीमध्ये याच्याशिवाय पूजा होतच नाही ते म्हणजे चिरडा. काही लोक याला तिरडा म्हणतात. आम्ही याचा कोंबडा सुद्धा खेळायचो लहानपणी. हा बघा, हा कोंबडा आहे. कोंबड्याच्या आकाराचा दिसतो ना, म्हणून याला कोंबडा म्हणतात. कोकण जितकं एक्सप्लोर करावं ना तितकं कमीच आहे खरं म्हणाल तर. आणि मी एवढं ट्रॅडिशनल घालून जंगलात चालले, काय बोलायचं. हा रस्ता आहे ना पुढे सरळ आमच्या सानेवरती जातो. तर मी आता सानेवरती जाते, तुम्हाला आमची साना सुद्धा दाखवते. सानेवरती म्हणजे काय, जिथे एक सीमा बोलतात, सीमा म्हणजे प्रत्येक गावाची एक सीमा असते. तर ती सानेवरती नाही, सॉरी माझ्या तोंडून थोडं वेगळं आलं, सीमेवरती जाते मी. चला, तर फायनली आता आपण सीमेवरती पोहोचलेलो आहोत. आमच्या सीमेच्या इथे ना हा खूप जुना असा आहे ना आंब्याचं झाड आहे. बघू शकता तुम्ही, इतकं जुनं खोड तुम्हाला खोडावरून कळत असेल. खूप जुना आंबा आहे. आम्ही लहानपणी इकडे आहे ना आंबे खायसाठी यायचो. हा आमचा नाहीये, कोणाचा आहे मला अजून माहिती नाहीये, पण आम्ही इथले आंबे चोरून पण घेऊन जायचो. व्हिडिओ पाहिला तर मला ओरडतील, पण ते लहानपणी करायचो आम्ही सर्व. पण खूप जुनं आहे. कसं कोकणी नेचर वाटतंय, भारी वाटतंय ना? कारण पूर्ण सगळीकडे ग्रीन ग्रीन ग्रीन, खूप भारी वाटतंय. खरं तर वर्षातून एकदा दोनदा कोकणात यावं. आता आम्ही कोकणकर आहोत, पण पोटापाण्यासाठी मुंबईला जावं लागतं, पण यावं जेणेकरून आपल्याला ना कोकणातला अनुभव घेता येईल. तर ही आहे आपली सीमा. इथे आम्ही वटपौर्णिमा करतो. हे वडाचं झाड आहे, वटपौर्णिमा करतो. पहिल्यांदा आम्ही इथे गणपती विसर्जनला पुढे नदी आहे आमची गोठणी नदी, तिकडे जायचो. इथे गणपती बसवायचो, आरती करायचो, पूजा करायचो, त्यानंतर गोठणीवर जायचो. पण आता आम्ही दुसरीकडे कारिवला नदीवरती जातो. तर ही आमची सीमा आहे. इथून पुढे दुसरं गाव चालू होतं, सडवे गाव चालू होतं. ही वाट जी पुढे गेले ना ती सडवे गावामध्येच गेले, त्यामुळे इथून आमची हद्द संपली, म्हणजे आमच्या गावाची हद्द संपली. तर हा कोकणातला एक छोटासा मला तुम्हाला किस्सा किस्सा म्हणता नाही येणार, पण थोडं नेचर शेअर करायचं होतं. कोकणातला निसर्ग, कोकणामध्ये काय काय गोष्टी मला जाताना दिसतील त्या शेअर करायच्या होत्या. सो हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला? आणि पाऊस येतोय आता, मी पूर्ण एवढं ट्रॅडिशनल घालून भिजणार आहे, पण तोही आनंद घेतला पाहिजे कोकणात आल्यानंतर. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय. येवा कोकण आपलोच असा. व्लॉग बनवायला आले होते आणि पाऊस आला तर धावत घरी चालले. तुमच्यासोबत पण असं झालंय का सांगा मला. मी जाते, बाय बाय.